नमस्कार मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज घटना बुलढाण्यातली आहे आणि थोडं मनाला चटका लावून जाणारी घटना होती, त्याच्यामुळं ती जशी घडली त्यातले बारीक बारकावे शोधून ती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. शिक्षकाची कथा आहे आणि शिक्षक शिकवत होता गणित. गणितात शिक्षक. शिक्षकांकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्व समाजाचा असा असतो की बुवा चांगली लोक आणि बरीचशी आहेत बी, तसं काय, पण एखादा लय खुलेलं राहतो. तुम्हाला सांगतो, हा शिक्षक बी चांगला होता, काय वाईट नव्हता. व्यवस्थित विद्यार्थ्यांना शिक्षण देणं वगैरे, 5वी ते 7वीपर्यंत तो शिकवायचा व्यवस्थित. ह्याचं जे कुटुंब होतं आणि त्या शिक्षकाचं वय आत्माराम 40 वर्ष. आता ह्याची 23 वर्षाची मुलगी होती आणि 21 वर्षाचा मुलगा, अशी दोन मुलं होती त्याला. आणि दोघं तालुक्याच्या ठिकाणी कॉलेजला जायची STने आणि 5:30च्या आसपास अंधार पडायच्या आत घरी यायची. ती बायको होती ती आपली घरी काम बघून ती शिवण क्लास करायची, बायांचं ब्लाऊज वगैरे शिवायची, असं चार पैसे कुटुंबाला मदत. आणि शिक्षकाला काय पगार कमी नसतो, पण बऱ्याच शिक्षकांना चेंगाटले राहतात. आमच्या महाराष्ट्रात तशी परिस्थिती, इथं आमच्या पुणे जिल्ह्यात अशी परिस्थिती, शिक्षकाला पगार मग 60,000, तरी ते साईड इन्कम काहीतरी करता प्रयत्न करतात. ते काय याला करतात कुणाला माहिती आहे आता. आता इथं आमचा शेतकरी नसलं काय तर ए मिरची आण, तेल वाढ, त्याच्याबरोबर खाईन कालवण, काय संपलं संपलं, त्याला काय तवा आणता येईल सोमवारी बाजार केल्यावर. सरळ मार्गी जाणारी माणसं असतात. पण ती ज्याला 50,000 पगार आहे ती कधी कधी मोडीतच नाहीत बुवा अजिबात, ती तशी ठेवतात आणि वरवर जगाय बघतात, जाऊ मरू द्या. शे ह्यांचं सांगतो तुम्हाला आता काय झालं. हे तर सगळं व्यवस्थित चाललं होतं. सगळं व्यवस्थित चाललेलं असताना ती मुलगी जी आहे स्वाती, त्या स्वाती थोरली बहीण होती आणि बारका भाऊ होता तो. तर हे काय करायचे, सकाळच्या पारी तालुक्यात ठिकाणी जायचे 28 किलोमीटर तिथून, आणि तिथून परत माघारी यायचे संध्याकाळी. आता भानगड अशी आहे की ते 12-12:30ला कॉलेज सुटायचं, गाडी यायची 3ला, तिथून 3-3:30ला गाडी लागायची ST स्टॉपला, 2 तासाचा वेळ असायचा. मग काय व्हायचं, कॉलेज सुटलं की त्या पुरी काय करायचं, सगळ्या गोळख्या गोळख्या पुरी, सगळ्या मैत्रिणी मैत्रिणीचा गोळखा, त्यांनी त्या स्टँडवर बसायचं, कुठं गप्पा मारायच्या, काही सागर गोटे खेळायच्या, काही मोबाईल बघायच्या, आणि मग भूक लागायची, कोण डबा आणलेले एकत्र खायच्या, असं मिळून ते 2-2.5 तास घालवायचे. पण असं खेळणं, असं बागडणं, मग त्या कॉलेज जीवनाचा आनंद घेणं ह्या स्वातीला काय मनाला रुचलं नाही असं समजा कदाचित. तिची नजर त्या मुलांच्या बिरबिरायची. हा वासनांध झाली पोरगी, कवा एकदा सेक्सचा अनुभव घेता असं झाली. काय तुम्ही असं म्हणू शकता की बाबा लय माझा वाले बाबा, आता काय करायचं.
त्या आईबापाचा संस्कार त्यांनी एवढं केलेलं. हा काय इतक्या विचित्र निघाल्या तुम्हाला सांगतो. आता हाताची पाची बोटं सारखे का कमी जास्त पान आहेच ना त्याच्यात, तसाच प्रकार असतो. काही म्हणजे तुम्हाला सांगतो आईबापाचा अजिबात विचार न करता काही करतात बाबा, लय अवघड झालंय. मग ह्यांनी काय केलं, त्या स्वातीनी पंटर तर धरला बा एक RX 100वाला. RX 100 म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पितळीवाला टर असं गंमत ती. हा कायद्याने बंदी आहे, पण ती लोकांना काय वाटतं काय माहिती त्याचं. ती बरं लय जुनी गाडी आहे ती RX 100, त्याच्यावर ते यमावर ते फिरायचं. तसलं एक पकडलं, ते गुलाबी जिफऱ्यान तीन सोनेरी केस रंगावलेली, ती खाली वका पडलेल्या असणार, पण ती तसला पंटर बघितला, त्याला लाला सिग्नल द्यायला. आता शीत कसं आहे, ग्रीन लाईट लागूस तर ही पुढच्याचा लगेच ब्रेकडाऊन झाला समजा. तुम्हाला सांगतो, ही एक तर लुखू लुखू मरत मारणाचं पोरगी ह्यांच्याकडे बघत नाहीत. अरे कधी कधी कसं होतं, ती ह्याला वाटतं हे स्टाईलमध्ये चाललेलं, ह्याला वाटतं त्या पोरीने आपल्याकडे बघावा बा, आपले शर्ट बघावा, इस्त्री बघावा, आपला सेंटचा वास घ्यावा, आपल्याला बघावा, असं आपले गॉगल बघावा, आपली 48 रुपयाची चेन बघावा पॉलिश केलेली. पण पोरी काय बघत नाही, ती असल्या बेकार चोटांना काय त्या भाव देत नाही. पण ती काही एखाद्याने जर चुकून जर बघितलं कोण आलंय तर तिला कदाचित तिथं केसातून गळून पडलेली उभी दिसते मोठी, ऊ दिसली की ती पोरगी म्हणते व पडलेलं आहे, असा असतो विषय त्यांचा. पण शिनी असला ग्रीन सिग्नल दिला ह्याला, ह्याची RX 100ची अखी रेस वाढली बा मनानेच. हा ही गाडी दोनच्या ऐवजी एकाच चाकावर चालायला लागली, पुढचं तर उचललंच बाबा, खुश झालं ती, बरं जगलं त्या दिवशी ती जगलं. लगेच मित्रांना सगळे पाट ए पटली, झालं काम आपलं म्हणले, एक नंबर पोरगी पटली. शींच बोला चाली चिठ्ठ्या, नंतर लगेच नंबर दिला की वाटलं झालं. तुम्हाला सांगतो, हे मोबाईलनी कुत्रा लावून टाकला फार अख्ख्या समाजाला. लय बेकार परिस्थिती झाली ह्या मोबाईलमुळं. चांगल्या चांगली पोरी बिघडल्या, चांगली चांगली पोरी बिघडल्या. आईबापाला तपास नाही, ते आपलं मरमर काम करतंय, स्वप्न बघत आहे. पोरीच लागणार पैसे आठवायच्यात, तेवढं सोन्याला लागते आणि तेवढं मांडावाला लागते. आणि काय असं मांडाव इथं तिने गोंडवाल पकडलं एक मांडवाला काय याचं. शिनी कार्यक्रम केला चालू की अरे असं चालू केलं की शारीरिक संबंध तयार केले. मग कसे सगळ्या पोरी स्टँडवर जाऊन बसा, 2 तास वेळ होता. ही स्वाती काय करायची, त्याला सुटला की लगेच साईडला गेले आणि करायची की हा लगेच आवाज असायचा. तिथून लगेच त्यांच्या त्यांच्या पद्धतीने हॉटेलला जात्यान, कुठे जंगलात जात्यान, कोरोनात जात्यान, कुठे बी जाणार ते. 5 मिनटं 10 मिनटं टाईम आहे तवरच पोरगी हजर. ती एंट्री हाणायची लगेच बस स्टँडमध्ये, लगेच गाडीत बसली की चालली. आता ही गोष्ट अशी बऱ्याच वेळा व्हायला लागली हो. त्या तिच्या भावाला आला डाऊट, कारण नंतर दोघांच्या जायचा टाईम एकच व्हायला लागलं. त्यात क्लास चालू झाले की तिच्याबरोबरच राहणार, क्लास नव्हते तेव्हा हा 12च्याच गाडी निघून जायचा घरी. ते भावा म्हणलं ना एक दोन ही कुठं जाती या, त्यांनी पाळत ठेवली त्या भावाने.
पाळत ठेवली. हिचा सगळा कार्यक्रम त्यांनी बघितला. म्हणलं ही बिचारली आता. आता पोरींना पोरींचं मॅडमचं काय माहीत असतं, पण पोरांना त्याचा तो काय 2 वर्षांनी मागत होता. त्या कॉलेजमधले कोण कसं आहे, कोण कसं आहे, कोण गुंड आहे, कोण लाईन मारा येतं आहे, कोण असे प्युअर बेकार चोट आहेत, कोण नुसती कपडा हीच प्रॉपर्टी आहे, काहींचं नुसतं पुण्याच्या जुन्या बाथरूमतून जाऊन शूज आणलेला आहे लोखंड जोडलेला, तसले असं म्हणजे सगळं माहीत राहतं त्यांना, कोणाचं काय कोणाचं काय. त्यांनी त्यांना तिला हटाकला, म्हणला तू हे जे काय करते ना हे अख्खं चुकीचं आहे, तू माझं ऐक. ती म्हणली काय चुकीचं आहे, मला पूर्ण अधिकार आहे, मला तो संविधानाने दिलेला आहे ना, असेल तसं तुझं तू बघ, मग तुझं तू बघ नाही, विषय लय नाजूक आहे, विषय कसा नाजूक आहे तुम्ही पण सांगा, तुम्हाला सांगतो खरं काय खोटं काय तुम्ही बघा, माझं सांगणं काम आहे. ही हिंदू, तो जो मुलगा होता अलेक्झांडरवाला तो मुस्लिम. ती भाऊ म्हणला तू दुसरा एखादा धर, पण आपला बाप तुला माहिती आहे, आपल्या बापाचा स्वभाव माहिती आहे तुला, तू डायरेक्ट दुसऱ्या धर्माच्या मुलाशी प्रेम प्रकरण करते म्हणल्यावर विवाह तर लांब राहिला. ती म्हातारं म्हणला तुला कार्यक्रमच करून टाकेन तुझं आपलं, तू तू तसलं काय करू नको, तू माझं ऐक, तू जरा सुधार, अजून बी तुला चान्स आहे, काय दोन झाले असेल 2-4 महिने झाले गेले विसरून जा, ते सोड बाबा, दुसरं धर, पण तू तसं काय करू नको का. पण ती म्हणतात ना एखाद्याची जर पायाखाली यायची म्हणल्या येतीच. मग ती म्हणली मी विचार करते, परत ह्यांचं हाय असंच चालू. म्हणलं मी घरी सांगन बरं का. मग शिला त्यांचा बाप कडकच होता, शिक्षक असला तरी कसं आहे त्यांनी ते आई कधी कधी चापटात त्याला माहिती बापाचा राग, आणि ते गणिताचा शिक्षक होता आणि ते जर इतिहासाचा असता तर काय झालं असतं, कारण इतिहासाला माहीत असतं इतिहासवाल्याला. ह्यो म्हणला मी सांगन तू निर्णय घे स्वातीला. मला स्वातीने काय केलं, ह्याच्या कानावर घातलं, म्हणली ह्या भावाला आपल्याला कायमचं संपवायचे ह्या जगातून, आपल्याला दोघात तिसरा नको, आडसर होतो ह्या भाऊ. एक सख्खी बहीण, मोठी बहीण स्वतःच्या भावाची मारण्याची विषय हा एखाद्याला मारण्याचा विषय तुमच्या डोक्यात जेव्हा येतो ना त्याच वेळेस हत्या झालेली असते, तारखेण्याच्या हत्या होत नाही, ध्यानात ठेवा. तुम्ही कुणाला एवढं त्रास देऊ नका की त्याच्या मनात असं वाटेल, कुणी असू द्या, कुणी तुम्ही एखाद्याचे असे पैसे बुडवू नका की त्याला वाटेल की किंवा एखाद्याला फार बरबाद करून जमिनीवर आणू नका की त्याला वाटेल आता जगण्यात काय अर्थ नाही, मला एवढं ह्याने संपवलं याला संपा का. एखाद्याच्या मनात इच्छा तयार होणे ना की तुम्हाला संपा, तुम्ही मेलाच पाहिजे, त्याच दिवशी त्या क्षणाला तुमचा मर्डर झालेला असतो, फक्त प्रॅक्टिकली तो नंतर होतो हा विषय. तिने म्हणलं विषय म्हणला त्याला काय म्हणलं सोपं आहे ती, एकदा सांगतोय कार्यक्रम करून टाका. नाही म्हणले बाहेर नाही, बाहेर आपण सापडू म्हणले, हा कार्यक्रम आपल्या हातानेच आपण करायचा, योग्य संधीची वाट बघायची.
8-15 दिवस आपलं भेटणं भेटणं सगळं बंद. ही त्याच्याबरोबर जायला यायला लागले. त्या भाव इतका खुश झाला, म्हणला बहीण सुधारली. म्हणले हे आपलं काय नाही, विषय संपला आपला. तू म्हणतो ते मी ते बारीक विचार केला, आपल्याला जमत नाही ती नकोच. आणि काय गरज आहे म्हणले आता, काय ते झालं गेलं, चुका चुका माणूस आहे चुकणारच म्हणली. भावाला इतका आनंद झाला, बरं झालं बा. ती पोरगं सरळच खास खानदानी हिंदूच्या पोटचं होतं, तुम्हाला सांगतो. पोरगा एक नंबर. म्हणला बरं आहे बा, हे कसं आहे आपल्यातल्या आपल्यात कसं आहे, कळपातलं जनावर आहे ना, कळपातच बरं दिसतं, ती थोडं दुसरीकडे गेल्यावर त्रास होतो. मग ही असा विषय ही आलं झालं काही कालावधी निघून गेला. त्यांची आई आणि बाप ते शिक्षक रविवार बघून, म्हणजे सुट्टी असते रविवारी, मग शाळेला सुट्टी आहे म्हणून हे एका गावी कार्यक्रमासाठी गेले काहीतरी, आणि ते मुक्कामी करणार होते रविवारी. ते गेले. ही म्हणली, स्वाती म्हणली एक नंबर संधी आहे आज, आज संध्याकाळी तू घरी ये, मी बरोबर कार्यक्रम करते. मग हे त्यांनी फक्त काय केलं, 2-3 झोपेच्या गोळ्या दिल्या. 2-3 झोपेच्या गोळ्या त्यांनी बावाच्या मसाले भात केला, त्या मसाले भातात टाकल्या, त्यांनी त्या खाल्ल्या. त्याला जबरदस्त झोप आली, ती झोपलं. त्यांनी लगेच फोन केला, हे आलाच. आला की ह्यांनी पहिल्यांदा त्याच्या बहिणीने पाय धरले आणि ह्यांनी गळा दाबून त्याची हत्या बंद केली, त्याची तडफड थांबली, हत्या केली. हे इतकं प्लॅनिंग असं ठरलेलं होतं की त्यांनी त्या खोलीतला जो बेड होता तो बेड साईडला सरकावला, त्याच्या खाली जे फरशा होत्या त्या 6 फरशा काढल्या, 6 फरशाच्या खाली ते बॉडी पुरली. रात्रीचं कारण कोणी बघायला आता, सगळी बॉडी पुरली, परत माती टाकली, त्या 6 फरशा बसावल्या आणि त्याच्या फटीत ते काय तसं असं प्लेन आल्या नाहीत त्या फरशा. मग त्यांनी परत बेड त्याच्या बेड परत बेड तिथं सरकावलं की काहीच दिसेना आतमध्ये. झालं कार्यक्रम तर ओके झाला. दुसऱ्या दिवशी म्हणली भैया घरी आला नाही, भैया घरी आला नाही, भैया घरी आला नाही, रात्री घरी नव्हता, रात्री घरी नव्हता. सोमवारच्या दिवशी शाळेत जायचे म्हणून 8 वाजताच हजर, आणि रात्रभर कुठं नव्हता, फोन स्विच ऑफ, सगळं स्विच ऑफ. मग पोलीस स्टेशन गाठलं यांनी बापानी. शाळा बिळा म्हणलं जाऊन दे आता, आता आता विषय संपला आपला, जे वंश पुढं चालवणारच गेला निघून. म्हणला आता काय रुसून गेला का काय गेला, ह्याला कळानाच काय झालं. पोलीस स्टेशन कंप्लेंट केली. पोलीस म्हणले नियमानुसार 24 तासानंतर कंप्लेंट द्यावी लागते. अर्ज दिला, ठीक आहे, तुम्ही नातेवाईकांना फोन करा, तुम्ही सगळ्यांना विचारून बघा, नाही गावला तर आपण कंप्लेंट घेऊ. परत त्यांनी FIR नोंदवला, तो काय गावला नाही. पोलिसांनी आपापल्या पद्धतीने प्रयत्न चालू केले, याचा काय कुठं ट्रेस लागाना, तुम्हाला सांगतो. मग आता त्या पोलीस अधिकाऱ्यांनी असा विषय घेतला, ह्यांनी सारखेच हेलपाटे मारा सुरुवात केली, काय झालं असेल बुवा नक्की. मग त्यांनी सरळ त्या भैयाचे फोन, त्याचं टायमिंग काय आहे, बहिणीचा जबाब, बहिणीच्या ह्या चौघांचेच फोनचे ट्रॅक रेकॉर्ड काढले पाठीमागच्या 1-2 महिन्याची. टोटल एक माणूस त्याच्यावर टाकतात, तुम्हाला सांगतो. म्हणजे त्यांनी फक्त डोकंच लावायचं, ही कोणाच्या कॉल किती वाजता झालेला आहे, कोण किती वाजता झाले, कोण कसं बोल, त्याच्यावरून कॉलचे टायमिंग जरी कळलं की हे त्या त्या वेळेला ते काय काय बोलत असेल, ते एक साधारण अंदाज लावला जातो, ती तुम्हाला नाही कळायचं. शी मग त्याला असं दिसलं की हे सगळं एकमेकाचे फोन आहे, नातेवाईकांचे फोन काय असं, पण हा जो मुलीचा फोन आहे हा एका वेगळ्या नंबरची कंटिन्यू एवढ्या 2-4 महिन्याच्या आधी नव्हता, 2-3 महिन्याची कंटिन्यू. आणि ज्या दिवशी घटना घडली की तो गायब झाला त्या दिवशी पण ह्यांचे सारखे फोन आहेत. संशयित म्हणून ताब्यात घेतली, त्याला उचलली की RX 100 बंगारात आणि गडी व पडलेल्या अंडरपॅन्ट सकट तुरुंगात. एक नंबर कार्यक्रम झाला त्याचा. असा सापकावला धरून, असा सापकावला धरून नातखुळा त्याचा कार्यक्रम केला त्याला रीतसर दोघं बी. आता ते वेगवेगळे पण त्यांना शिक्षा लागली चांगल्यापैकी. आणि ती जी बॉडी आहे ती पोलिसांनी नंतर पंचनामा केला, व्यवस्थित ती डिस्पोज केली. एका शिक्षकाचा, एका जगाला शिक्षण देणाऱ्या माणसाचा अशा पद्धतीने वंशबूट झाला. आणि कारण ह्याला जे ह्याच्या घटनेतून आपण एक कारण घेतलं पाहिजे. मुलं 16-17 नंतर ऐकत नाहीत, ध्यानात घ्या. तुम्हाला ते अनुभव आहे. आपण बी नाही ऐकलं आपल्या बापाचं, आईबापाचं. पण मुलं लहानपणी जे असतात ना, तिच्या जी शोधक नजर असते, सारखे विचारतात ते, हे काय आहे, ते काय आहे, ते काय आहे, ह्याला काय म्हणतात. अगदी लहानपणापासून का 5वी नंतर ते जशी त्याचा माइंड डेव्हलप होत जातो. अशा वेळेस त्यांना उत्तर देणारं कोण असतं माहिती आहे का? आई आणि वडील हेच असतात दोघं. ते म्हणतात संस्कार. त्याच वेळेस थोडंसं आपण कोण आहे, आपला धर्म काय आहे, आपली जात काय आहे, आपला समाज कोणताही, हे बाह्यज्ञान आहे ना, हे पण तुम्ही ते दिलं पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. आणि महाराष्ट्रातल्या माणसाने तर माझं असं म्हणणं आहे की प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र हे वाचायला दिलं पाहिजे. म्हणजे त्या त्या मनात त्याचं माइंड असं घडलं पाहिजे की येणाऱ्या संकटांना कसं लढायचं, संकटांशी कसं लढायचं. सोपं आहे, त्यातलं अवघड नसतं. ह्याचा हे केलं आणि तो प्रयोग मी तर केला भाऊ माझ्या मुलांच्या बाबतीत, एक नंबर रिझल्ट. काय नाही विषय दुरीत. हे थोडं संस्कार कुठंतरी कमी पडलं ना की कार्यक्रम असा होतो आणि त्याच्यानंतर जे घडू नये ते घडतं. आपल्याला आजची स्टोरी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.